नमस्कार मित्रांनो, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, फाल्गुन पौर्णिमेला चंद्रग्रहण आलेलं आहे, ज्याचा 12 राशींच्या जीवनावर परिणाम होणार आहे. या काळात कोणत्या राशींचे नशीब चमकणार आहे आणि कोणत्या राशींना या चंद्रग्रहणाचा फायदा होणार आहे ते जाणून घेऊयात. मित्रांनो, हिंदू पंचांगानुसार फाल्गुन पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. देशभरात होळी साजरी केली जाते. यंदा होळीचा सण 24 मार्चला तर धुलिवंदन 25 मार्चला साजरं होणार आहे. या दिवशी वर्षातील पहिले चंद्रग्रहण होणार आहे. तब्बल 100 वर्षानंतर होळीला चंद्रग्रहण लागणार आहे. या चंद्रग्रहणाचा प्रभाव सर्वाधिक 3 राशींच्या लोकांवर दिसेल. या कालावधीत त्यांना जास्तीत जास्त लाभ मिळतील. ज्योतिषशास्त्रानुसार वर्षातील पहिले चंद्रग्रहण पौर्णिमेला होईल, ज्याचा 12 राशींच्या जीवनावर परिणाम होणार आहे. ग्रहण काळात चंद्र कन्या राशीत असेल. या राशीत राहू आधीपासूनच आहे. अशा स्थितीत या दोन ग्रहांचा संयोग 3 राशींच्या लोकांसाठी भाग्यवान ठरू शकणार आहे. जाणून घेऊयात त्या राशी कोणत्या आहेत तर. मित्रांनो, यामध्ये पहिली रास आहे ती मेष रास. होळीला होणारे ग्रहण मेष राशींच्या लोकांसाठी खूपच भाग्यवान ठरणार आहे. या राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये यश मिळेल. व्यवसायासाठीही हा काळ खूपच फायदेशीर राहणार आहे. व्यवसायात तुम्हाला चांगला फायदा होईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. जमीन, इमारती, वाहने इत्यादी खरेदी करू शकता. पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी हा काळ फायदेशीर ठरेल. सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. कामात सुधारणा करण्याच्या नवीन नवीन संधी मिळतील. तुमची प्रलंबित कामे या महिन्यात पूर्ण होऊ शकतात. व्यावसायिकांनाही विशेष लाभ मिळण्याची शक्यता आहे. यावेळी तुम्ही काही नवीन कामं सुरू करू शकता. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, तिसरी रास आहे ती म्हणजे kumbh रास. वर्षातील पहिले चंद्रग्रहण kumbh राशीच्या लोकांसाठी चांगले परिणाम देईल. अविवाहितांना जोडीदार मिळू शकतो. सरकारी प्रकल्पांचा लाभ मिळेल. प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होतील. आर्थिक लाभ होईल. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत चांगला आहे. तसेच धार्मिक कार्यात रुची राहील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.